तर हाय फ्रेंड्स, तुमचं स्वागत करते मी आमच्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये Amhi doghi bahini. तर आज मी आली नाशिकला, काल रात्रीच आली आणि आज आहे चौदस पौर्णिमा. तर माझ्या माझ्या दिराकडे आरती करणार आहे आम्ही ह्यावेळेस देवीची. का तर ह्या मुलीमुळे, ही आहे माझी मुलगी अन्वेषा. तिची स्कूल होती तर तिला तिकडे पिंपळनेरला यायला जमणार नव्हतं, म्हणून मग तिच्यासाठी आम्ही आज इथे आरती करणार आहे. तर आपण आता मी आता मम्मी पप्पांकडे आहे, आपण आता जाऊया माझ्या दिराकडे. तर तुम्हाला दाखवते मी आरती कशी करतो आम्ही, दिवे करतो, काय अजून काय काय करतो ते. तर चला आपण निघू. आता हिला व्हॅनमध्ये बसू पहिले स्कूलच्या आणि मग आपण तिकडे जाऊ. तर आता मी आली माझ्या दिराकडे, म्हणजे मी तुम्हाला सगळ्यात पहिले ओळख करून देते. हे आहे आमचं छोटंसं पिल्लू. तुझं नाव सांग, नाव सांग तुझं. ते सकाळी सकाळी कॅडबरी खात आहे आणि स्वरांश नाव आहे त्याचं. हे आहे आमच्या आई. आई हाय करा ना.
हा काय
ही आहे सुचिता, ती प्रियंका.
ते आता कसं
ह्या दोघी ह्या दोघी जावा आहे माझ्या. आणि आता ह्या काय करताय तुम्ही? काय आरतीच्या वेळेस चिंचा का?
आम्हाला फरक लागते.
आणि माझी आवडती लेक स्वरा, झाली झोप?
थांबा थोडं या, पाणी नितळू दे, पाणी नितळू दे.
अगं मैदा
आई, एक मिनिट पाणी.
दूध, साखर, गूळ, तूप आणि मध.
मध घे थोडं.
ते भाऊ सरक, चल भाऊ, चल ग माझी.
ए, वा, वा, वा.
काय खुश भाऊ?
त्यांना त्याला
नीट नाही झालं असा तू दाबू नको. नीट नाही झालंय म्हणे.
नीट कर ग, नीट कर.
तू का बरं घेतोय ती पुरी हातात?
नीट नाही झालं म्हणे. नीट करतोय.
नीट नको करू, कशाला नीट करतोय?
प्रियंकाने नीट नाही केले पुढे. तो शिकवणार आहे आता स्वयंपाक कसा करायचा.
काय टाइम कर ना.
ठीक आहे.
हा,
दिसतंय.
स्वयंपाक कसा करायचा.
कोण भज्या करतोय, कोण पोळ्या करतोय, स्वरांश पुऱ्या करतोय.
ओ ये ना, हे बघ म्हणे, हे बघ म्हणे. ऐ, ठीक. काय सांगा याला?
अरे रामा,
तो बघ कसं पुढे दाबतोय.
अगं स्वरांश.
अरे बघा हे.
हे आहे एकवीस दिवे. तिकडे काय आहे का खेळणींमध्ये?
आले द्या तिथं.
खेळणीमध्ये वराटा पाटा, दुधाचं मुरण, हे दोन दुधाचे मुरण आहे.
हा हा
हे विट्टू दांडू आहे, हे मणिमंगळसूत्र आहे, बांगड्या आहे, हे कानातले साजमध्ये, टिकली, हे वेणी फणी,
मंगळसूत्र
भात झाला, भात येतंय का?
दोन दोन
हे आकवे,
दोन दोन ठेव.
हम्म, ही वेणी, जोडवे.
बंद करू नका.
हा.
हो. झाले.
अशा लहान लहान वाट्या आहेत ना, त्या वाटीमध्ये ठेवा.
असे एक ताट इकडे, एक ताट इकडे.
ते मोठं आहे आईस.
आई, तुम्ही सांगा. उजळी उजळी ते काढून काढून
नाही लाव. चला, बस दिला मला काय होतं?
मी लावू?
मी लावू का म्हणजे?
नाही रे, चटकायचं लागेल रे.
चटका लागेल.
उगा आगाऊपणा
पुढं नाही ताट धरायचं तुम्ही दोघं. जय देव जय दुर्गे दुर्घटवारी तुझ संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव. त्रिभुवनी भुवनी पाता तुझ ऐसे नाही, चारी समले परंतु ना बोले काही. साई
वाद करता पडलो प्रवाही,
जे तू भक्ता लागे जे तू दासा लागे पाऊस नवलाही. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी.
मोबाईलचा जोगवा मागते.
काय मागते?
सप्तशृंगी मातेचा जोगवा मागते.
काय मागते?
पिंगळा माताचा जोगवा मागते.
काय मागते?
कुलस्वामिनीचा जोगवा मागते.
एक दोन
बस बस. हा. एक राहिलंय हा.
काय मागते? स्वतःचा जोगवा मागते.
कुलस्वामीचा जोगवा मागते सांग ना.
कुलस्वामिनीचा जोगवा मागते.
हा, ते ताटात ठेव पोळी.
दुसऱ्या
हा.
कोणत्या आहे ना?
या बाजून ठेव ना, इकडे या खेळणी पाणी त्याच्यावर ठेव ती पोळी व्यवस्थित दाबून दे, म्हणजे व्यवस्थित राहील.
दाखव का?
असं घे का हातात.
आई, मला सांगा.
स्वामीनी सांग. हा.
काय मागते?
कुलस्वामीचा जोगवा मागते.
जोगवा.
पिंगळा मातेचा जोगवा मागते.
काय मागते? काय मागते?
सप्तशृंगीचा जोगवा मागते.
या ताटात ठेव.
हळूहळू सांग.
वरण भात, वांग्याची भाजी, पुरी, पुरणाची पोळी. भजी नाही वाढली का तुला? शेवग्याच्या शेंगा पण नाही. हिला याला शेवग्याच्या शेंगा पण दिल्या नाही गणाला. ही आमची छोटीशी पंगत.